देवघर कोठे ठेवावे म्हणजे त्याचे पूर्ण पवित्रता राखली जाईल. खरे तर किचनमध्ये देवघर ठेवायचे नसते, परंतु कधी कधी अडचणी अशी होती की जागा अपुरी असते. सध्या प्लॉट सिस्टीममध्ये देवघर ठेवण्यासाठी पुरेशी जागा नसती किंवा मग काही जागेचे घर अगदी दोनच रूम असते. अशा वेळी देवघर ठेवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही, म्हणून बरेच लोक किचनमध्ये देखील देवघर ठेवत असतात. परंतु किचनमध्ये देवघर जर ठेवले असेल तर कोणती काळजी घ्यावी याबद्दल आपल्याला काही नियमाची माहिती असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घराच्या आतील जागेचे व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कोठे ठेवली आहे आणि त्याचे स्थान कोठे असावे खूप महत्त्वाचे ठरते. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत, किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आता अनेकांच्या किचनमध्ये देवघर असते, हे बरोबर आहे का आणि असेल तर कोणत्या नियमाचे पालन करावे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. ज्यावेळी आपल्या आल्यावर काही मोठे संकट कोसळतात तेव्हा घरात एखादी शांती ठिकाणी बसून शांत ठिकाणी बसून आपण मन मोकळे करतो करत राहतो, अगदी हक्काने भांडतो, ती जागा असते आपले हक्काचे देवघर. हिंदू धर्मात घरात देवतांचा वास असायला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे घरात देवांसाठी मंदिर बांधले जाते. घराचे प्लॅन करण्याआधी देवाचे स्थान निश्चित केले जाते. असे मानले जाते की ज्या घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी लोक जागा निवडतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेअभावी घराच्या किचनमध्ये देवघर उभारले जाते. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावे. खरे तर कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावे. खरे तर देवघराची जागा घरात वेगळी म्हणजे इतर स्थानापासून दूर असावी. देवघर अशा जागी हवे जेथे जास्त आवाज किंवा गोंगाट नसला. देवघरात शांत जागा हवी तरच तुमचे मन शांत होऊ शकते. तुम्हाला माहीत असेलच, जेव्हा आपले मन अस्थिर असते तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो. अशा परिस्थितीत देवघर खूप महत्त्वाचे आहे. देवघर हे घरातील अत्यंत पवित्र वस्तू आहे, जेथे दररोज पूजापाठ, धार्मिक अनुष्ठान, ध्यानधारणा केली जाते. देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचे स्तोत्र मानले जाते. या त्यामुळे देवघरासाठी अशी जागा हवी जेथे आध्यात्मिक ऊर्जा वाढेल. वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी हवे जे की जागा शांत आणि स्वच्छ असेल, ज्ञान ध्यानधारणा आणि प्रार्थनेसाठी अनुकूल असेल. देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा ऊर्जेचे नैसर्गिक प्रवाह सुसंगत असते.
सध्याच्या सिस्टीमनुसार घरात अनेक जण देवघर वेगवेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळे रूम बनवणे तशी जागा कमी असल्याने शक्य होत नाही. तर काही जण हॉल किचनमध्ये देवाचे स्थान बनवतात. देवाचे ते ठिकाण पवित्र मानून तेथे त्याची स्थापना केली जाते. त्याची रोज पूजा केली जाते. खरे सांगायचे तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवाचे पवित्र स्थान आहे. कारण स्वयंपाकघरातून आपल्याला आरोग्य, चव आणि सौंदर्य मिळते. या अशावेळी जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमाची काळजी घेणे आवश्यक आहे. या संदर्भात आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. देवघर आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र नसावे, कारण किचन अग्नी तत्वाशी संबंधित असते. त्यामुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता तर किचन म्हणजे अग्नी, हे दोन्हीही विरोधाभास आहे हे तर आपले माहीतच असले. याशिवाय पूजेचे स्थान किचनपासून वेगळे ठेवणे आवश्यक आहे. कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रतिक्रियेला गोंधळामुळे पूजेचे पवित्र प्रभावित होऊ शकते. स्व स्वयंपाकघर हे घरातील एक असे स्थान आहे जेथे अन्न तयार हो केले जाते. त्यासाठी विविध पदार्थ आपण वापरतो. वारंवार तेथे काही ना काही शिजवले जाते. तसेच घरातील मांसाहार देखील केला जातो. यामुळे किचनमध्ये अशुद्ध रा राहू शकते किंवा त्याचा परिणाम थेट देवघरात ऊर्जेवर होऊ शकतो. किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न बनवले जाते आणि जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रतेवर याचा परिणाम होऊ शकतो. किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नयेत असे सांगितले जाते. स्वयंपाकघराच्या मंदिराचे रंग कोणता असावा? जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवा. हिंदू धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला जातो. हा आग्नेय तत्वाचा रंग आहे. त्यामुळे स्वयंपाकघराचा रंग लाल असला तरी तो वास्तूनुसार चांगला मानला जातो. किचनमध्ये मंदिर असेल तर त्याचा रंग लाल ठेवला. लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा, चांदी व पिवळा आणि तपकिरी रंगही शुभ आहे. स्वयंपाकघरातील मंदिराची दिशा. जर तुम्ही स्वयंपाकघरातील मंदिर बांधत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडे ठेवावी. या दिशेमध्ये शुभ प्रवाह पडतो. यामुळे चांगल्या आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. वास्तूनुसार या दिशा मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभ मिळतो. स्वयंपाकघरात बांधलेला मंदिर कोणतेही देव ठेवावे? स्वयंपाकघरातील बांधलेल्या मंदिरात कधीही शिवाची किंवा शिवलिंग किंवा फोटो ठेवू नका. लोक शिव शिवजींचे पूजन जसे तसे करू शकत नाही. अशावेळी भगवान श्रीकृष्ण, अन्नपूर्णा देवी आणि श्री गणेशजी यांची मूर्ती ठेवा. स्वयंपाकघरातील बसलेले लक्ष्मी मातेची मूर्ती आपण ठेवू शकता. देवघरात या गोष्टी ठेवू नका. अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो, पूजा अर्चा सर्व काही अगदी व्यवस्थित करतो, पण देवघराच्या वरती आपल्या खूप पसारा असतो, मोठी अडगळ करतो आपण, जसे की सुकलेल्या फुलांची माळ, कीड काडेपेटी, इतर साहित्य, हे सर्व चुकीचे आहे. देवघरावर अशा वस्तू ठेवू नये. देवघर नेहमी स्वच्छ, साफसुथरं, त्याच्याकडे पाहताच मन प्रसन्न होईल असे असावे. देवपूजेसाठी लागणारे इतर वस्तू मध्ये ड्रॉवरमध्ये ठेवा किंवा ड्रॉवर नसेल तर तुम्ही साईडला एखाद्या बॉक्समध्ये किंवा पिशवीमध्ये ठेवू शकता, परंतु अशा वस्तू देवघरामध्ये ठेवू नका. अशा वस्तूमुळे उगीचच पसारा आणि अडगळ निर्माण होते कुठेतरी, त्यामुळे मन प्रसन्न होत नाही. प्राचीन मूर्ती भंग भंग अवशेष देखील ठेवतात. जास्त फोटो, जास्त मूर्त्या किंवा एका देवाचे डबल फोटो किंवा मूर्ती असू नयेत. जसे की अनेकदा गणपतीच्या आपल्याकडे अनेक मूर्त्या असतात, कारण अनेक जण आपल्याला गणपती भेट देखील देतात. तुम्ही सर्व मूर्त्या देवघरात ठेवू नका. काही मूर्त्या तुम्ही वेगळ्या जागेवर ठेवा. तुम्ही असे गिफ्ट मिळालेल्या मूर्त्या हॉलमध्ये देखील ठेवू शकता. दिवाळीसाठी पूजन केलेले लक्ष्मी मातेची मूर्ती देखील तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. एकापेक्षा जास्त मूर्ती जर देवघरात असतील तर असे म्हटले जाते की त्यातील एकही काम करत नाही, त्यामुळे एका देवाची एकच मूर्ती देवघरामध्ये असावी. किचन आणि देवघर एकत्र ठेवले तरच पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे एक असे स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असते, तेथे काही ना काही सुरू होत असते, तर पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज किंवा सुगंधी पूजा करताना तुम्हाला विचलित करू शकता. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो आणि तेथे सतत हालचाली होत असते. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असणारी शांतता, सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते. त्यामुळे किचन आणि देवघर एकत्र ठेवू नये. काही कारणामुळे देवघर जर किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्रानुसार ते योग्य नाही. असे केल्याने मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते आणि यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. किचनमध्ये मंदिर असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वयंपाकघरातील मंदिर आहे, त्यामुळे सिंकमध्ये खरकाटे भांडे ठेवू नयेत. शूज चप्पल घालून स्वयंपाकघरात कधी प्रवेश करू नका. बऱ्याच महिलांना सवय असते की घरामध्ये देखील चप्पल घरात असतात. अशा वेळी स्वयंपाकघरात जर तुम्ही देवघर ठेवले असेल तर स्वयंपाकघरामध्ये चप्पल घालून प्रवेश करू नका. जो कोणी स्वयंपाकघरातील अन्न शिजवतो तो सर्वप्रथम देवाला अर्पण करतो. स्वयंपाकघरातील सात्विक अन्न शिजवावे लागते, हेही लक्षात ठेवा. स्वयंपाकघरामध्ये देवघर न ठेवण्याचे मूळ कारण म्हणजे स्वयंपाकघरामध्ये मद्य, मांस, मच्छी हे पदार्थ शिजवू नयेत आणि मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये. मासिक पाळीमध्ये स्त्रियांना स्वयंपाकघरात काम करावे लागते. अशा वेळी वारंवार त्याची सावली देवघरावर पडत असते, जे पू चुकीचे आहे. मानसिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर देवघरावर पडू नये म्हणून स्वयंपाकघर देवघरामध्ये ठेवत नाहीत. पण जर तुम्ही ते देवघर तुमच्या सावली पडणार नाही असे ठेवले असेल किंवा वर अडकवलेले असेल तर ठीक आहे. म्हणजेच देवघर ज्या कोपऱ्यात आहे त्या कोपऱ्यामध्ये तरी निदान त्या स्त्रियेने फिरू नये. देवाच्या मंदिराच्या विरुद्ध दिशेला गॅस ठेवू नये, जेणेकरून देवाकडे पाठ फिरवून पाठ फिरवून अन्न शिजवू नये. पूर्वीपासूनच आपण ऐकत आलेलो आहोत की देवाकडे पाठ करून बसणे, अगदी त्याचे प्रकारे देवाकडे पाठ करून अन्न देखील शिजवू नये. खरे तर किचनमध्ये देवघर नसावे याचं शास्त्रीय कारण म्हणजे आपण देवाला दिवा लावत असतो आणि हा दिवा चालू राहत असतो आणि किचनमध्ये सिलेंडर असतात. दिवा चालू असल्यामुळे जर चुकून सिलेंडर लिकेज असेल, काही प्रॉब्लेम होत असेल तर धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून किचनमध्ये देवघर ठेवत नाहीत. पण काही कारणास्तव जर देवघरासाठी जागाच नसेल तर काही जण किचनमध्ये देवघर ठेवतात. पण वेळोवेळी या गोष्टी देखील काळजी घेतली गेली पाहिजे की ज्या किचनमध्ये देवघर आणि सिलेंडर गॅस अथवा सिलेंडर गॅसची पाईप सर्व काही व्यवस्थित आहे का, तसेच त्या किचनमध्ये फक्त सात्विक अन्न शिजवले पाहिजे. त्या घरात असणाऱ्या स्त्रिया मानसिक पाळीमध्ये सावली देखील देवघरावर पडू नये. अशा प्रकारे तुम्हाला समजले असेल किचनमध्ये देवघर का नसावे, असेल तर कोणत्या नियमाचे पालन केले गेले पाहिजे हे तुम्हाला समजले असेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.